मी तोच शब्द वापरतो की ते पडू नयेत. माझ्यासोबत जे त्या डिटेल्सवर आपण येऊ, पण माझ्यासोबत कौस्तुभ गोखले आहेत. कल्याण डोंबिवली महापालिकेत वेगवेगळ्या विषयांवर ते पाठपुरावा करत असतात. कौस्तुभजी, तुम्ही वेगवेगळ्या विषयांवर पाठपुरावा करत असतात. मला एक सांगा की टाउन प्लॅनिंगमध्ये हे आता माझ्या हातात काही कागद आहेत, याच्यामध्ये हा सगळ्यात पहिला जो कागद आहे हा सुरेंद्र परशुराम टेंगळेचा आहे. याची नेमणूक इथे बघा ही कशा पद्धतीने झालेली. एकोणीसशे पंच्याण्णवला तो कामाला लागलेला आहे ज्युनियर इंजिनियर म्हणून, आणि तेव्हा त्याची नेमणूक ती टाउन प्लॅनिंग विभागात आहे.
हो, विभागात झाली,
ओके, इथून त्याची टाउन प्लॅनिंग परत तो अकराला टाउन प्लॅनिंगला आला, त्याच्यानंतर पुन्हा तो इथे बाराला टाउन प्लॅनिंगला आला, परत तो इथे चौदाला, सोळाला, बावीसला टाउन प्लॅनिंगला आला. माझी माहिती अशी की त्यांनी एकवीस वर्ष पूर्ण नोकरीमध्ये म्हणजे त्या पट्ट्यात एकाच विभागात केलेली.
त्या एकट्याच विभागावर घालवले.
आणि हा जो दुसरा ठराव आहे तो कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने सोळाचा ठराव केलेला आहे की
तीन वर्षापेक्षा जास्त झाले ते बदली करा.
येस, काय असेल,
अहो, हे फक्त ठराव करण्यापुरतेच आहेत. या ठरावाची अंमलबजावणी आजपर्यंत कुठलाही आयुक्त करू शकला नाही आणि टाउन प्लॅनिंग विभागात बदली करायची धारिष्ट आयुक्त दाखवू शकत नाही.
काय कारण असू शकतं एवढं?
राजकीय हस्तक्षेप दुसरं काय असू शकतं? वर्षानुवर्ष हे अधिकारी याच विभागात राहतात, याला राजकीय हस्तक्षेप काय म्हणायचं आपण दुसरं?
देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या जसं ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि त्यांनी एक शंभर दिवसाचा कार्यक्रम दिला होता आणि त्यांनी सांगितलं होतं की हे आमचं जे गव्हर्नमेंट आहे हे पारदर्शक असलं पाहिजे. म्हणजे हे असं आहे
कशाच्या बाबतीत पारदर्शक? कशाच्या बाबतीत?
म्हणजे बदली प्रक्रिया असेल, काम असेल किंवा इतर ज्या गोष्टी असतात शासकीय याच्यात.
अहो, महाराष्ट्र राज्यात शासन कोणाचं हो, या कल्याण डोंबिवलीवर त्याचा कुठलाही फरक पडत नाही.
हां हां
आज मी सुमारे बत्तीस वर्ष भांडतोय वेगवेगळ्या मुद्द्यांसाठी, अजून एकाही मुद्द्याचा निचरा होऊ शकलेला नाही.
हां.